नमस्कार, मी पंडित रेखा गोसावी तुमच्यासाठी दीप अमावस्येचे महत्त्व सांगण्यासाठी आलेली आहे. दीप अमावस्या किंवा आषाढी अमावस्या याचे महत्त्व: घरातील सर्व दिवे स्वच्छ करून त्यांची पूजा केली जाते. या दिवशी सर्व दिवे जे आपल्याला वर्षभर प्रकाश देत असतात त्यांना धन्यवाद म्हणायचे असते, त्यांचे आभार व्यक्त करायचे असतात. सर्व दिवे जे आपल्याला वर्षभर सकारात्मक ऊर्जा देण्यासाठी स्वतः जळतात आणि आपल्याला प्रकाश देतात. याचा वैज्ञानिक अर्थ असाही आहे की या वेळेस आपल्या पूर्ण वातावरणामध्ये बारीक बारीक जीवजंतू, किटाणू असतात. ज्यावेळेस आपण दिवा लावतो, त्यात कापूर टाकतो, याच्या धुराने आणि प्रकाशाने आपली हवा ही घरातील शुद्ध होते आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये पूर्णपणे सर्व घरामध्ये प्रसरण पावते. श्रावण महिना, यानंतर श्रावण महिना सुरू होतो. याचा दीपांची पूजा करून आपण स्वागत करतो. त्याचप्रमाणे पितृतर्पण, दीपा अमावस्या ही पितृतर्पण म्हणजेच आपल्या पितरांना देखील उत्तम दिवस किंवा पितरांना आभार व्यक्त करण्याचाही दिवस आहे. या दिवशी पितरांची पूजा केली जाते, त्यांना नैवेद्य अर्पण केला जातो आणि घरामध्ये पितृदोष ही असेल तर तो नाहीसा होतो. त्याचप्रमाणे देवी लक्ष्मी आणि दुर्गा आणि आपल्या कुलदेवतेलाही धन्यवाद करून त्यांनाही नैवेद्य अर्पण केला जातो. लक्ष्मी आणि दुर्गा यांची पूजा केली जाते, त्यांची उपासना केली जाते आणि घरामध्ये सुख समृद्धी यावी यासाठी त्यांचा आशीर्वाद घेतात. आणि या दिवशी असेही म्हणतात काही जण याला गटारी, तर तसं नाही. त्याचा अर्थ असा आहे की गत आहार. गत आहार म्हणजे जो आहार जो आपल्या शरीराला पचन करण्यासाठी जड आहे असा आहार आपण त्यावेळेस बंद करायचा आहे. म्हणून या पुढच्या येणाऱ्या महिन्यामध्ये जर वेळेस आपण बोलतो की श्रावण पाळणे किंवा नॉनव्हेज न खाणे, याचाच अर्थ असा आहे की जे जेवणासाठी आपल्याला पचन करण्यासाठी जे पदार्थ जड आहे अशा पदार्थांचा त्याग करायचा असतो. धन्यवाद.